नाशिकमध्ये महायुतीतली धुसफूस समोर आली आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये श्रेयवादाची लढाई रंगली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं गाव भगूरमधल्या पाणीपुरवठा योजनेवरून हे क्रेडिट वॉर सुरू झालंय. ही धुसफूस इतकी वाढली की अजित पवारांच्या समोरच राष्ट्रवादीचे आमदार सरोज अहिरे यांनी शिंदे गटाची तक्रार केली आहे. काय नाट्य घडलंय आपण पाहूयात.
नाशिकमधल्या याच कार्यक्रमात राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना वादाचा नारळ नव्यानं फुटला. नाशिकमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये आधीपासूनच धुसफूस आहे. ही धुसफूस भगूरमधल्या पाणीपुरवठा योजना भूमिपूजन सोहळ्यावेळी चव्हाट्यावर आली. शिंदे गटाकडून कसा त्रास दिला जातो याचा पाढाच राष्ट्रवादीच्या आमदार सरोज अहिरेंनी जाहीर कार्यक्रमात अजित पवारांसमोर वाचला.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने हात जोडून विनंती करते, ग्राउंडची परिस्थिती बघून त्याच्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्या चांगुलपणाचा फायदा असे काही भुरटे चोरटे आणि जे दुसऱ्याच्या कामावर डल्ला मारणारे लोक आहेत ते घेतात. अनेक प्रकारच्या दमदाट्या, अनेक प्रकारचे लाभ लोभ यांना दाखवले गेले, परंतु दादा आजही जी आपल्याला गर्दी कमी दिसते आहे ही चौका चौकांमध्ये गुंड उभं केले गेलेले आहेत, चौका चौकांमध्ये लोक उभी केली गेलेली आहेत की जेणेकरून कार्यक्रमाला लोक येऊ नये, गोरगरीब लोक आहेत, जीवाला घाबरतात.
अजित पवारांनीही यावेळी युती धर्माची आठवण करून दिली. तसंच आपण सरोज अहिरे यांच्या पाठी ठामपणे उभं असल्याचंही अजित पवारांनी ठासून सांगितलं.
आणि मगाशी माझी जरी तब्येत नरम असली तरी मी प्रेरणाचं पण भाषण बारकाईनं ऐकत होतो, सरोजचं पण भाषण ऐकत होतो. दोघींनी काही काही मागण्या केलेल्या आहेत. मी दोघी आमच्या भगिनींच्या मागण्यामध्ये जातीनं लक्ष घालीन अशा प्रकारचा शब्द अर्थमंत्री या नात्याने तुम्हाला सगळ्यांना देतो.
नाशिकमध्ये सध्या भगूरमधल्या पाणीपुरवठा योजनेवरून वाद रंगलाय. ही योजना शिवसेना नेते विजय करंजकर यांच्या प्रयत्नांमुळेच झाल्याचं प्रमाणपत्र एकनाथ शिंदेंनी आभार सभेत दिलं होतं. तर ही योजना सरोज अहिरे यांच्या प्रयत्नांमुळेच झाल्याचं सांगत अजित पवारांनी अहिरे यांना योजनेचं श्रेय दिलं.
अरे आप्पानी पहिली नगरपालिका भगूरची आणली, तिथं मध्ये जे मी गेलो होतो, आप्पा पहिले चुकीच्या जागी होते, आप्पाला माहीत आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर.
आता सरोजचा तो मतदारसंघ आहे, मागं पण होता, आत्ता पण तिचा मतदारसंघ आहे. ती महायुतीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमदार आहे आणि त्याच्यामुळं तो कार्यक्रम मी स्वीकारलेला आहे आणि मी तो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतो. त्या शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय ना. काय होतं, ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतात त्यावेळेस आम्ही जे प्रमुख आहोत आमच्यामध्ये एक वाक्यता.
हा श्रेयवाद आणखी पेटण्याची चिन्ह आहेत, कारण शिवसेनेच्या नेत्यांनी सरोज अहिरे यांना पुन्हा इशारा दिलाय.
अजितदादा हे आमच्या म्हणजे युतीचे नेते असतील, परंतु युतीचे नेते असताना सुद्धा अशा कामामध्ये जे काम ज्याचं असेल त्याला त्याचं श्रेय, त्याला त्याचं हे धोरण, त्याचं ते ध्येय त्याच्यापर्यंतच सीमित राहिलं पाहिजे. कोणाच्याही कामावर कोणी डल्ला मारावा आणि कोणी काही हे करावं, येणाऱ्या काळात त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
विधानसभा निवडणुकीवेळी याच देवळाली मतदारसंघात महायुतीकडून दोन उमेदवार रिंगणात उतरले होते. शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री अहिररावही रिंगणात होत्या. अखेर सरोज अहिरे यांनी बाजी मारली. आता या मतदारसंघात पाणी पुरवठा योजनेच्या निमित्तानं पुन्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी गट आमने सामने आले.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच पक्ष जोरदार तयारीला लागले आहेत. नाशिकमध्ये एकीकडे आधीच पालकमंत्री पदावरून महायुतीत तिढा कायम असतानाच आता विकास कामावरून देखील श्रेयवादाची लढाई बघायला मिळते. त्यामुळे आता हे अंतर्गत वाद मिटवण्याचं मोठं आव्हान महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांसमोर असणार आहे. कॅमेरामॅन विकी पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.